हॅलो, नमस्कार, कसे आहेत सगळे? तर परत एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. इथे माझे सगळे कामं वगैरे झाले आणि देवपूजा पण आटोपली. त्यानंतर मग मी अनिशाला जेवण भरवण्यासाठी घेतलं, कारण तिची तब्येत खराब आहे, तर त्यामुळे तिला लवकरच जेवण भरवायला घेतलं. नाही तर मग ती औषध वगैरे दिल्याच्या नंतर मग लगेच झोपून जाते आणि जेवायच्या जेव्हा टाईम होतो तेव्हा ती उठत नाही. तर त्यामुळे मी तिला लवकरच पहिले जेवायला घेतलं आहे आणि तिच्यासोबत मी पण थोडं थोडं खाते, कारण तिला सवय लागली आम्ही जे आमच्यासोबतच जेवण करायची. तर ती एकटी क जेवत नाही आणि तिला जर एकटीला भरवायचं असेल तर मग ती पोट भरून जेवण करत नाही. तर त्यामुळे मग तिच्यासोबत मी पण जेवण्यासाठी बसले. आणि इथं तुम्ही बघू शकता की मी तिला कसं जेवण भरवते. ती इथे मला सांगत होती की मला चमच्याने नको खायला, मला हाताने भरव. आणि आम्ही तिला सवय लागली की चमच्याने नको खाऊ, हाताने खाल्लेलं चांगलं असतं. तर त्यामुळे तीच आता स्वतःहून मला इथं सांगत होती की चमच्याने भरू नकोस, हाताने भरव. तर त्यामुळं मग मी तिला एक घास भरवला, तिने मला एक घास भरवला. असं करत करत मग मी तिला जेवण भरवत होते. कारण तो ना जेव्हा आपण लहान मुलांच्या बाजूने सगळ्या गोष्टी घेतो तेव्हा ते पटकन ते आपलं ऐकतात आणि जर आपण त्यांना जबरदस्तीने किंवा त्यांच्यावर गोष्टी थोपल्या तर ते आई अजिबात ऐकत नाहीत आणि मग ते त्यांची मनमानी करत बसतात. त्यामुळे मग त्यांच्या बाजूने गोष्टी घ्यायच्या, त्यांना जेव्हा खायचं आहे तेव्हा खाऊ द्यायचं. यामुळं काय होतं, आपल्याला पण त्रास होत नाही आणि मुलांनासुद्धा त्रास होत नाही आणि ते वेळच्या वेळी जेवण पूर्ण करतात.
आणि त्यानंतर मग मी घेतली भाजी निवडण्यासाठी, कारण सकाळी डब्याला मग भाजी निवडायची असेल तर खूप जास्त लेट होतो. तर त्यानंतर मग मी म्हटलं की भाजी सगळी साफ करून ठेवून देते. तर प्रत्येक काम जेव्हा मी करते ते आमच्या मॅडमला त्याच्यात मदत करायचीच असते, तर त्यामुळं ती पण मदत करते. पण ती मदत अशी करते की जी चांगली भाजी आहे त्याच्यामध्ये जे निवडलेले देठ असतात त्याच्यामध्ये ते मिक्स करते आणि जे चांगले पान आहेत ते खाली टाकून देते. त्यानंतर मग मी तिला ओरडले आणि हे रिंग्स दिल्या की तिला खेळायला. आणि थोडंफार खेळल्याच्या नंतर कॅमेरासमोर जाऊन उभी राहिली आणि तिची तिची रेकॉर्डिंग करायला लागली. ती काय बोलते ते तुम्हाला समोर दिसेलच.
My name. काय पकाय अगं त्याला हा पाका त्याला इत्ता पाक दमदम प्रभुला माने दर्शन द्यावे प्रभू रामाने दर्शन.
नंतर ना तिचा हा टाईमपास, तिचे गाणे वगैरे झाल्याच्यानंतर मी माझी भाजी वगैरे निवडून घेतली आणि तरीही ती मध्ये मध्ये करत होती. प्रत्येक काम करायचं असेल तर तिला सगळं मध्ये मदत करायचीच असते. आणि झाडू पण आता तिनेच आणून दिलं. नंतर मी पूर्ण झाडू वगैरे मारलं आणि हे भरून दिलं. ते बघा ती पण त्याच्यामध्ये टाकते असं. त्यानंतर मग मी पूर्ण झाडू वगैरे मारला. आणि हाच vlog मी दुसऱ्या दिवशी कंटिन्यू केला आहे, कारण मला एडिट करायला टाईम नाही भेटला. त्यामुळे मी याच्यामध्येच या vlog आजच्या vlogमध्येच मी तो पण ॲड केलेला आहे. तर इथं अनिशाने काय करून ठेवलं, पूर्ण घरामध्ये पाणी सांडून ठेवलं, सगळ्या घरात पाणी केलं. कारण माझ्याकडे चुकून बाथरूमचा दरवाजा उघडा राहिला आणि तिने पूर्ण बाहेर पाणी, सगळं पाणी असं बाहेर टाकून दिलं पूर्ण घरामध्ये. त्यानंतर ते सगळं सा आवरायला मला खूप जास्त वेळ लागला. आणि असं या मग म्हटलं तिने असं पाणी टाकलंच आहे तर पूर्ण मग लादीच धुवून घेते. त्यामुळे मी त्याच्यातच थोडंसं लिक्विड टाकून सर्फ वगैरे टाकून पूर्ण लादी धुवूनच घेतली मग डायरेक्ट. असं पण सगळ्या घरामध्ये पाणी झालं होतं, त्यामुळं मी मग पूर्ण धुवून घेतलं आणि पुसून घेतलं. पूर्ण सोफ्याखाली वगैरे सगळीकडे पाणी गेलं होतं, ते मी या झाडूने चांगलं असं हे करून घेतलं, कारण सोफ्याखाली ओलं राहिलं की मग ते तसंच पाणी बाहेर येतं. आणि त्यानंतर ओ सगळीकडे पाणी झालंच होतं मग म्हणून मग गॅलरी पण धुवून घेतली, कारण गॅलरीमध्ये पण सगळ्या घरातलं जे कचरा वगैरे मग आलेला आणि माती पण झालेली ती, म्हणून गॅलरी गॅलरी पण धुवून घेतली. नंतर ना मीशोवरून हे मी बेडशीट मागवलं होतं, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते.
मगाशी माझं पार्सल आलं आणि मीशोवरून मी एक बेडशीट मागवलं होतं.
तर ते बेडशीट प्लेन पिंक कलरचं आहे आणि त्याच्यावर ना अशा लाईन्स आहेत आणि कपडा पण एकदम सॉफ्ट आहे आणि डबल बेडचं बेडशीट आहे हे. एकदम छान क्वालिटी आली आहे. वाटलं नव्हतं मीशोवरून एवढी छान क्वालिटी येईल म्हणून, पण छान आलं आहे, मस्त आलं आहे. आणि या दोन कवर आल्यात उषासाठी आणि मोठे आहेत कवर पण. तर आता मी विचार करते की हे तर एक झालंच कवर, पण ना माझ्याकडे हा एक कपडा होता की जो पडूनच आहे. पहिले अनिशाचं एक वर्षाची होईपर्यंत मी तिचा फोटोशूट वगैरे ह्या कपडा खाली असे आतरायचे आणि त्याच्यावर थीम वगैरे करून ह्या कपड्यावर करायचे. तर तो कपडा आता असाच पडला आहे. मग विचार करते की याच्या पण कवर शिवून घ्याव्यात. तर आता मी हे कवर शिवायला देणार आहे उषाच्या, ह्याच्याच मापावर ह्या कवर शिवून घेणार आहे. म्हणजे व्हाईट कपडा आहे आणि याच्यावर ना अशी मिकी माऊसची ना छोटी छोटी डिझाईन आहे, त्याच्यामुळे हे छान पण वाटेल. आणि जेव्हा कोणत्या बेडशीटवर मॅचिंग अशी कवर वगैरे नसेल तेव्हा मग व्हाईट आपण कवर त्याच्यावर मॅच मॅच करून घालू शकतो. आणि ते की ह्याच्या पण जेवढ्या होतील तेवढ्या याच्या कवर शिवून घेणार आहे. असं पण हा कपडा आता पडूनच आहे घरात. खरं तर शर्टचा कपडा आहे, कोणीतरी दिला होता आम्हाला, काय माहीत कोणी दिला होता, आठवत नाही आता. आता याच्या कशा पिलो कवर मी शिवते ना हे तुम्हाला मी शिवल्याच्या नंतर थोड्या वेळाने दाखवते. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की कॉमेंटमध्ये नक्की सांगा, तर मी तुम्हाला ह्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करेन.
हे बेडशीट मला फक्त आणि फक्त तीनशे रुपयामध्ये भेटलं आहे. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्की सांगा. इथं अनिशा बघा कशी झोपली आहे तिच्या पप्पाच्या अंगावर मान टाकून. तर चला आता आतमध्ये मी तिला बेडवर झोपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.